नमस्कार काका, आंदोलनाचा आजचा सव्वीसवा दिवस आहे. अ, तुम्ही कुठून आलात, तुमचं काय परिचय द्याल?
माझं नाव संतोष चंद्रन कशिवले, शहापूर तालुका, ठाणे जिल्हा. मी ठाणे जिल्ह्यातून आलेलो आहे. आमच्या तालुक्याचा जर विचार केला तर अतिशय दुर्गम तालुका आहे, पेसामध्ये येतोय, दड्याकपारीचा तालुका आहे, सह्याद्रीच्या कडे कोपऱ्यात वसलेलं गाव आहे. प्रत्येक गावात आणि ज्यावेळेला नैसर्गिक आपत्ती येते त्यावेळेला सर्वांच्या अगोदर तिथं को महसूल सेवक आताचा कोतवाल असतोय. प्रत्येक शासनाचं कोणतंही काम असो, आम्ही दोन हजार सहापासून भरती झालेलो आहे. त्यावेळी दोन हजार मानधन होतं, दहा रुपये चप्पल भत्ता भत्ता होता. आज शासनाने चप्पल भत्ताही बंद केलेला आहे, पंधरा हजार मानधन केलेलं आहे. आता शासनाचे कोणते आधी असे अधिकारी की ज्यांना दहा रुपये चप्पल येते त्यांनी ती दहा रुपयात बाजारातून चप्पल घेऊन दाखवून द्यावी. आज मागे ज्याप्रमाणे वाढलेलं आहे, आता मागचा जो जी आर पारित केला शासनाने त्यात दहा टक्क्याची वाढ केली, तीही केव्हा सव्वीसला. त्याच्यानंतर प्रत्येक तीन वर्षानंतर दहा टक्क्याची वाढ देणार आहे.
आपली मुख्य मागणी काय आहे शासनाला?
आमची एकच मागणी आहे, आम्हाला शासनाने चतुर्थ श्रेणी द्यावी, आमचे जीवन सन्मानित जगण्याची आम्हाला संधी द्यावी.
खूप खूप धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला या प्रसार माध्यमातून माहिती दिली, धन्यवाद.